हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता रात्रीचा टाईम आहे. आपण आहे ना काल महाराजांचं मंदिर बघून आलो, त्यानंतर हॉटेलवरती जेवायला वगैरे गेलो. तिकडे मोबाईलची चार्जिंग संपली होती. कालचा तो तुम्ही ब्लॉग बघितला असेल. नंतर घरी आल्यावरती ना पप्पांनी, मामीनी आणि साहिलने मिळून आहे ना पूर्ण आपलं सामान जे होतं ते सगळं पॅक करून ठेवलं व्यवस्थित, कारण आपल्याला आज पहाटेच निघायचं आहे. कारण इकडची शॉपिंग हे ते सगळं काही आपलं आवरलेलं आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला निघायचं आहे घरी जायला. कारण पहाटे निघायचं म्हटलं ना की मग सगळं सामान गाडीत भरायचं कधी, निघायचं कधी, खूप गडबड होईल. त्याच्यामुळे पप्पा म्हटले की आत्ता सगळं आपण पॅक करू, व्यवस्थित ठेवू. आणि गाडीत बसते की नाही हा मेन प्रॉब्लेम आहे, कारण सामान खूप झालेलं आहे आणि गाडी स्विफ्ट आहे. पप्पा म्हणले मला जर माहीत असते एवढं सामान आहे तर मी जरा मोठी गाडी आणली असती, इनोव्हा वगैरे, जेणेकरून त्यामध्ये सगळं सामान गेलं असतं. पण इथे येऊन बघितलं पप्पांनी सामान आणि पप्पांनी डोक्यालाच हात लावला. मी छान चहा केला होता, कारण लेट खूप झालं होतं, त्याच्यामुळे मला भूक लागली होती. तिथं हॉटेलवरती मी जेवले नाही, फक्त मी सूप मागवलं होतं, तेवढं सूप पिलं मी, कारण ते रोटी भाजी हे ते दमल्यामुळे ना मला खाऊच वाटलं नाही बिलकुल. मग चहा डॉलीने मी मस्त चहा आणि बिस्किट खाल्लं. सामान पॅक केलं होतं, सगळं खाली न्यायचं होतं. म्हटलं आधी तृषाला झोपवावं, लेट खूप झाले, परत उठायचं म्हटल्यावरती परत पहाटे चिडचिड होईल तिची, त्याच्यामुळे तिला झोपून टाकलं. चालू होतं तिचं नको नाही, बाबा कुठे गेले, हे ते विचारायचं काम. मलाही खूप झोप येत होती कारण लेट खूप झालेलं. पप्पा म्हणले तृषा झोपली आणि पप्पा म्हणले की सामान खाली घेऊन या. मग आता सामान खाली घेऊन जायचं, एवढं 4 माळे उतरून सगळं खाली न्यायचं, जीवावरती आलं होतं, इतकं जीवावरती आलं होतं ना. आणि सामान पण खूप होतं, सगळं असं एकात एक कोंबून भरलं होतं, इतकं जड जड सगळं होतं ना की ते नेणं पण खूप मुश्किल होतं. मामी म्हणले तुम्ही अर्ध्यापर्यंत आणून द्या, एक एक फ्लोअरला एक एक जण उभं राहा आणि आणून द्या. असं काही करत करत आहे ना खाली सामान न्यायचं चालू केलं आपण. साहिल ऋषिकेश खाली होते, ते गाडी आणायला गेले होते. साहिल खाली होता, ऋषिकेश झोपला होता, कारण तो जाताना पूर्ण त्याला गाडी चालवायची आहे. तो असला की पप्पा गाडी शक्यतो चालवत नाही, थोडी चालवतात थोडीफार, पण तो बोलला की मग गाडी चालवायची, मला पहाटे उठायचं आहे, त्याच्यामुळे मी झोपतो. तो घरात झोपला होता आणि मग साहिल खाली गेला होता पप्पांसोबत गाडी वगैरे आणायला. राहिलेलं सामान काही किरकोळ आहे म्हटलं ते आधी घराच्या बाहेर काढून घेऊयात.
हा ना, गाडी कुठे? नाही का ठेवतेच का? एकच बॉक्स राहिला होता आता जडवाला. Oh my God. थांबा, उषा पडतो. बॅग जायला खाली धक्का लागला तर.
हो, ठेवली.
काय खोळी भरला तर कशात तरी.
आणि वाटलं तसंच झालं, सामान गाडीत बसतच नव्हतं, कारण आपली CNG गाडी आहे, त्याच्यामुळे डिक्की नाही गाडीला, CNGची टाकी आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे ते अजून त्रास होत होता. आणि तिकडे वरती झेंडा दिसतोय ना भगवा, तिथे मग आम्ही राहते, एवढं खाली सगळं सामान वाहिलेलं आहे. आणि एवढ्या वेळ इतके दिवस इथे राहिलो, जा वर ये खाली, जा वर ये खाली, हेच चालू झालं, हेच चालू होतं. इतके पाय दुखायचे ना, घरी आलं की मग इथेच खाली बसू वाटायचं, वरती जाऊच नव्हतं वाटत. पप्पांचं आणि साहिलचं चाललं होतं काहीतरी जुगाड करून सगळं सामान ॲडजस्ट करायचं.
जाऊ दे, जसं ऍडजस्ट होईल तसं बसू आता, विलाज नाही.
ते चौकोनी बॉक्स ठेवू खाली.
बॉक्स आणा, आणले मामीने.
हे कोणी बांधलं? हे कोणी छान होतं?
काय
हे कोणी बांधलं?
मग बॉक्स हलका आहे का?
पूर्ण ढिल्लं.
बॉक्स पण जड आहे.
हे खाली ठेवायचं, बॉक्स खाली ठेवायचं.
हे खाली ठेवा, त्याच्यावर बॉक्स ठेवा. बॅग जास्त जड आहे. बांधल्या नव्हत्या ना, पिलो वापर घेतलं होतं ना डोक्याखाली.
हो, पण ते किती ढिल्लं बांधलं त्याला काय काय ना.
कोणी बांधलं होतं? बांधलंच नव्हतं डॉलीने. तिला सांगितलं होतं येताना मी, तिला काय जोर लागला नसेल.
निसटतंय ना म्हणला तुला. हे बघ, तिथं गाडी होती का समोर? त्या वडापाववाल्याच्या बाजूला गाडी लावता आली असती.
हा, तिथं ना.
हा, इथं लावायची. आता काय काम आहे? कोण येतंय रात्रीचं मारायला? तिथं गेलं चरखडाला. हा, इथं लावायची गाडी.
हा, इथं पण झाले असते थोडं.
मग तिथं लावतोय कोणतरी रात्रीची गाडी.
आता रात्री इथंच ठेवायची का आता?
मग कशाला न्यायची गाडी बिडी?
पहाट जायचं म्हणलं.
इथंच ठेवायची.
ती बॉटल राहू दे आमची.
ती राहू दे आतमध्ये.
मग दे रे पिशव्या. बॉल खेळायचे तर आणलं होतं, पण आता जाताना लईच झाले जास्त.
हिरवा नाही तर मग आनंद मामाची गाडी आणायला पाहिजे होती.
अवघड आहे, अवघड आता.
हे तू स्वतःला सांगतेस की आम्हाला सांगतेस?
आणि आरामात बसला आता काहीच नाही.
तुम्हाला आ नाही, एवढी एकच राहिली ना आता, झालं.
हा, मग ही हे ना, ही बॅग खाली घेते, तिथं तुला बसता येईल, तुला झोपता येईल.
हा, ती त्या कोपऱ्यात झोपू शकते. एक पिलो टाका फक्त तिकडं वरच्या साईडला.
बरं आहे का? त्याला चौकडी पण गाडी लागली असती.
लाईट बंद कर.
मारायला नेलं त्याला.
सगळं सामान गाडीमध्ये टाकलं, गाडी साईडला एका साईडला दाबून व्यवस्थित लावली, कारण पहाटे निघायचे. वेळच किती राहिलाय निघायला. वरती गेलो, मग जरा फ्रेश झालो आणि तृषा आहे ना झोपी गेली होती, तिला आपण झोपून गेलो होतो. म्हटलं तिची आणि ऋषिकेशची छान झोप होईल. ऋषिकेश पण झोपला होता, पण मध्येच काय त्याला झालं, डसकून उठला आणि गेला फ्रेश वगैरे व्हायला. म्हणला माझी झोप मोड झाली, कशाचा तरी आवाज आला असणार आहे. एक बुलेट गेली होती, इतकी फटफट वाजत कदाचित त्याच्या आवाजाने तो उठला असणार आहे. आणि टाईम बघा किती झालेला आहे आणि आपल्याला पहाटे उठून निघायचंय. पप्पांनी अलाराम लावला आणि मग पहाटे आपण या टायमिंगला बरोबर उठलो. पप्पांचं तोपर्यंत आवरायचं काम चालू होतं, आम्हाला पप्पांनी उठवलं. मग तृषा झोपलेली होती, म्हटलं मी माझं आवरून घेते, तो नंतर या दोघांना उठवते. ब्रश वगैरे करायचा होता, चहा वगैरे मामीने ठेवला होता, मस्त छान ब्रश वगैरे करून घेतला. एवढ्या पहाटे आंघोळ नको म्हटलं, आंघोळ करायला ताकद नव्हती एवढ्या पहाटे, त्याच्यामुळे म्हटलं आपलं फ्रेश होऊन निघायचं घरी गेल्यावरती, मग बाकी काय ते बघता येईल. मामीचं किचनमध्ये चाललं होतं चहा वगैरे त्या सगळ्या गोष्टींची तयारी तृषालाही सोबत देत होती ती, दूध वगैरे भरून.
मागच्या 6-7 दिवस.
8 दिवस भरले तर चांगले. मग मी रात्री म्हणले तर ते हवा नाही लवकर चला आता. नाही नाही बाबू चला उठता आता. ब्रश करते का? नाही.
हा?
कुठे चालली?
कुठे चालला? कुठे जायचं तुला? कुठे जायचंय?
वागला तो तुकडं तुकडे आला.
नाही, तो तुकडे तुकडे घेतो टांगा असा ह्याचा चोचा. मी यातलं स्क्वेअरचा ह्याचा मागवलाय वाटतं, डायमंड शेपचा.
अंडा
नाही, डायमंड शेपचा.
तुझं डायमंड शेपचा बाटल्या घेतल्या ना.
पाण्याची बॉटल दोन ठेवला तर रात्री त्याच घेतलं. हा, ह्या बॅगेतच ठेवते तिचा पण डब्बा. सगळे लाल दिसतात. तू रात्री किती वाजता झोपला? मोबाईल बघत होता तर 3 वाजता झोपला, उठलोय 4ला लगेच.
3 वाजायला लागलं. गावात तर जास्त बसलो
चला,
म्हणून. Good night.
Good night.
चला झोपू.
त्याला जरा गुड नाईट करत होतो. थोडीशी पुढं काढ गाडी,
इकडून तुम्हीच
पाणी वाटलंय,
इकडून पॅक आहे, तिकडनं हे करावं लागेल.
पाणी वाटायचं.
मागून आता सामान
तिकडनं खोल ना.
लय पॅकेज मागणं पूर्ण असेल गाडी.
तिकडनं लॉक आहे गाडी. तिकडनं खोल.
हा, खोललं ना.
हिला बसायला.
थोडी पुढे घेईल ना मग बसते. ब्लँकेट असं सीट वरती अंथरलं ना तिला झोपायला.
हा, असं मागं घेऊन पुढं घे.
हम्म. हम्म? भीती वाटते कचाची भीती वाटते ग तुला? माग आली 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 गाडी आली मागे मागे. असं थोडस अंतरा तिथं बॉक्सच्या.
थोडस बाहेर काढायचं ना त्याच्यावर.
बॉक्सच्या आत घातलं का?
हा, घातलं.
मग चार कसं काय जाईल?
तिकडे तिकडं त्या साईडला उशीर का
इकडे आहे.
टाकली टाकली. उशी ठेवले रात्री.
राहू द्या मग. ओके.
तुझं घरात आहे.
तुझा माझ्या चार्जिंग नाही ना केलाय का?
विचार.
हे पाणी ना मामी फक्त.
हा, आणि केळी, सगळी ब्रश, माझा चष्मा.
हा तो तसं ठेवतो मग. इथं आता छान सोय झाली इथं.
बघ ना. कोने में पडे रहो. आता ते अंगठा खाऊ नको. बघा. बाय.
मात्र.
कधी येशील आता?
आता 8 दिवस आपण आज बरोबर इथे होतो. मामीला छान बाय बाय केलं, मामीचा निरोप घेतला आणि पहाटे बरोबर 5 वाजता आपण निघालो घरी जाण्यासाठी. 10-11 वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ आरामात, तर घरी लवकरही पोहोचू शकतो. तर असा काहीच आता आपला घरी जायच्या दिशेने आपला छान प्रवास चालू झाला आहे. घाट वगैरे पार करून आल्यावरती इकडे खाली आपण थोडंसं नाश्ता करायला थांबलो. भूक लागली होती कारण दिवस उजाडून गेला होता. मिसळ पाव वगैरे आम्ही खाल्लं आणि तृषा आम्ही खाली उतरलो तरी गाडीत झोपलेली होती ती. 5 वाजता जे ती झोपली आहे ती अजून उठली नाहीये, गाढ झोप येते, एकदम गाढ झोप येते. आणि मग खाल्लं पिल्लं, तिला पण मी वडापाव घेतला होता, बनाना वगैरे मामीने दिला होता, पण जर म्हटलं काय खाऊ वाटलंच तिला तर मग घेतला होता सोबत एक पार्सल. पण ती काय गाढ झोपेत होती, तिची झोप कशीच उघडत नव्हती, डोळे तिचे कशीच उघडत नव्हते, छानपैकी झोपलेली होती ती. आता आपण पोहोचूच अर्धा पाऊण तासात घरी. तर आता आपण आहे ना डायरेक्ट उद्या भेटूयात घरी गेल्यानंतर. तर असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. तर चलो बाय बाय.